नमस्कार, मी निशा स्वागत करते तुमचं आपल्या ghargutibhojan या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आपण आज बनवणार आहोत आषाढ स्पेशल गुळाच्या कापण्या. 100% खुसखुशीत अशा होणाऱ्या गुळाच्या कापण्या, तेही गव्हाच्या पिठापासून. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला गूळ विरघळवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये टाकलेलं आहे 1 वाटी पाणी आणि 1 वाटी गूळ इथे मी घेतलेला आहे. ज्या वाटीने आपण पाणी मोजून घेतलं त्याच वाटीने गूळ देखील मोजून घ्यायचा आहे आणि इतर साहित्य देखील मोजून घेणार आहोत आपण. तर गूळ या पाण्यामध्ये टाकूया आणि आता व्यवस्थित असा पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया. हा गूळ फक्त विरघळेपर्यंतच आपल्याला गॅसवरती ठेवायचा आहे, जास्त शिजवायचा नाहीये. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर आता आपला गूळ छान असा विरघळून तयार झालेला आहे. आता मी इथे घेत आहे 2 वाटी गव्हाचं पीठ. व्यवस्थित असं चाळून घेतलेलं आहे. या सेम बाउलने आपण पीठ मोजून घेणार आहोत. 2 वाटी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण टाकूया 2 चमचे बेसन तसेच 2 चमचे बारीक रवा. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तो तुम्ही मिक्सरला फिरवून देखील घेऊ शकता. व्यवस्थित असं मिक्स करून झालं की यामध्ये कडकडीत असं तेलाचं मोहन घालून घेऊया. मी इथे 3 चमचे तेल गरम केलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार टाकायचं आहे मीठ. कोणताही गोड पदार्थ बनवताना मीठ टाकलं की त्याला खूप छान अशी टेस्ट येते. इथे तुम्ही तेलाऐवजी तूप देखील वापरू शकता. छान असं हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व पीठ छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने हे पीठ गोळा होत आहे, म्हणजे छान असं पीठ आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये गुळाचं पाणी घालून घेऊया आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. थोडं थोडं करून गुळाचं पाणी घालायचं आहे आणि हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. चला तर आता आपण हे पीठ हाताने छान असं मळून घेऊया. आपण चपाती बनवण्यासाठी ज्या पद्धतीने पीठ मळतो अगदी त्याच पद्धतीने हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता मी यामध्ये वेलची पावडर घालत आहे. सुरुवातीला जेव्हा आपण या पिठामध्ये बेसन आणि रवा मिक्स केला तेव्हाच विलायची पूड टाकायची आपली राहून गेली, त्यामुळे आता मी यामध्ये विलायची पूड टाकलेली आहे आणि वरून गुळाचं पाणी टाकून छान असं याचा गोळा आपण बनवून घेऊया.
गुळाचं पाणी लागेल असं ॲड करत जायचं आहे आणि याचा छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे. आपण चपातीसाठी पीठ मळतो अगदी त्याच पद्धतीने इथे मी गोळा बनवून घेतलेला आहे. आता हे पीठ आपण 15 मिनिटांकरता असं झाकून ठेवूया. 15 मिनिटांनंतर हे पीठ छान असं भिजलेलं आहे. थोडा तेलाचा हात पुसून हे पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता पीठ छान असं भिजलेलं आहे. तर याचे छान असे मोठे मोठे 2 गोळे करून घेऊयात. तर इथे याचे छान असे 2 मोठे मोठे गोळे करून घेतलेले आहेत. आता आपण याच्या मोठ्या अशा चपाती लाटून घेऊया. आपण चपाती बनवतो अगदी त्याच पद्धतीने याच्या मोठ्या आकारामध्ये चपाती बनवून घ्यायच्या आहेत. पीठ थोडंसं मळताना तेलाचा हात पुसला होता, त्यामुळे खाली तेल लावण्याची काहीच गरज नाही. थोड्याशा जाडच आपण या चपात्या लाटून घेऊया. तर इथे जाडसर अशी चपाती याची लाटून झालेली आहे. यावरून आपण खसखस टाकून घेऊया. खसखस टाकून घ्यायची आणि बेलण्याच्या साहाय्याने असं थोडंसं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे खसखस याला चिटकून बसेल. आता ही चपाती पलटी करायची आणि दुसऱ्या बाजूने देखील खसखस टाकून घेऊया आणि बेलण्याने असं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे खसखस छान अशी चपातीला चिटकेल. आता आपण याचे काप करून घेऊया. तर मी इथे फिरकीचा चमचा कट करण्यासाठी वापरत आहे. तुमच्याकडे जर पिझ्झा कटर असेल तर त्याने देखील तुम्ही कट करू शकता किंवा चाकूने देखील छान असं कट करून घेऊ शकता. तर आपण डायमंड शेपमध्ये याच्या कापण्या कट करून घेऊया, म्हणजेच कापण्या करून घेऊया. सर्व कट करून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता की छान असं कट करून घेतलं आणि याची जाडी अशी ठेवलेली आहे, एवढी जाडी ठेवलेली आहे आपण, म्हणजेच कापण्या खूप छान लागतात खाताना. या सर्व कट केलेल्या कापण्या एका ताटामध्ये काढून घेतल्या आणि कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तसेच आता आपण इथे राहिलेल्या देखील कापण्या बनवून घेऊया. खसखस भरपूर प्रमाणामध्ये वापरायची, त्यामुळे कापण्यांना खूप छान अशी टेस्ट येते. तर आपण हे पीठ मळताना यामध्ये बेसन तसेच रवा घातला होता आणि तेलाचे मोहन टाकले होते, त्यामुळे ह्या कापण्या खूप खुसखुशीत अशा होतात, 100% खुसखुशीत होतात आणि चवीला देखील खूप छान अशा लागतात. चला तर आता तेल गरम झालेलं आहे, यामध्ये कापण्या सोडून घेऊयात.
अशा पद्धतीने आपण यामध्ये कापण्या सोडून घेतलेल्या आहेत. आता छान असं हे आपण तेलामध्ये तळून घेऊया. अगदी ब्राऊन असा गोल्डन कलर येईपर्यंत किंवा थोडासा तपकिरी असा कलर येईपर्यंत आपण या कापण्या मीडियम अशा गॅसवरती फ्राय करून घेऊया. मीडियम गॅसवरती कापण्या तळून घेतल्यामुळे याला कलर देखील खूप छान येतो. तुम्ही इथे पाहू शकता किती छान कलर आलेला आहे. अशाच पद्धतीने आपण इतर राहिलेल्या देखील कापण्या तळून घेऊयात. कापण्या तळताना त्या मीडियम गॅसवरतीच तळायच्या, त्यामुळे त्या खूप खुसखुशीत अशा होतात आणि चवीला देखील भन्नाट लागतात. तर आपण इथे छान अशा सर्व कापण्या बनवून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता याला कलर आणि टेक्स्चर देखील खूप छान आलेला आहे आणि या कापण्या खूप छान अशा खुसखुशीत झालेल्या आहेत. चला तर मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छान अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.